तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही आलो पिंजरा मांडायला. हे बघा एक पिंजरा, हे बघा दोघा जण आलो, करण निमा भासा आहे माझा. हे बघा, तर इकडं नदी, इकडं नदीत जायचं आहे मांडाय. बघा, तर चला जाऊ मांडायला. हे बघा नजारा बघा एकदा कसा आहे. तर चला जाऊ मांडाय. हे बघा मित्रांनो, इथं पहिला पिंजरा मांडायचा. मित्रांनो, पहिला पिंजरा मांडलाय. हे बघा, इथं जायचं दुसरा पिंजरा मांडायला. हे बघा, इथं मांडायचा दुसरा पिंजरा. हे बघा, इथं मांडायचं आहे, चांगल्या जागा या. हे बघा, इथं मांडलाय दुसरा पिंजरा. तर चला तिसरा पिंजरा मांडायचा. हे बघा, इथं मांडायचा तिसरा पिंजरा इथं पुढं. हे बघा, इथं मांडायचं आहे इथं. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय तिसरा पिंजरा. हे बघा इथं. तर चला चौथा पिंजरा मांडायचा. हे बघा मित्रांनो, इथं जायचं पुढं तीन पिंजरा मांडाय. तर चला जा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं जायचं पिंजरा मांडाय. चौथा पिंजरा मांडतो मी. लय काटे आहे इथं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे दोन पिंजरे राहिलं, आता ते मांडायचं इकडं पुढं. एक मांडला तिथं, आता हे दोन राहिलं ते मांडायचं. हे बघा, इथे एक मांडायचं आहे पाचवा पिंजरा.
तर बघू, इथं मांडू पाचवा पिंजरा. हे बघा, इथं मांडला पाचवा पिंजरा. तर चला, शेवट पिंजरा मांडू आता. हे बघा, इथं जायचं सहावा पिंजरा मांडायला. मित्रांनो, सांगता मेहनत नाही, पण लय मेहनत आहे. इथं मांडलाय सहावा पिंजरा. आता याव सकाळी, बघू सकाळी. घाम आलाय पर मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा काढाय सकाळी. तर जाऊ पिंजरा काढायला. चला चला, पहिला पिंजरा काढायचा इथं. बघू त्याच्यात किती खेकडे आहे, किती नाही. हे बघा, इथं आहे. तर चला काढू, किती खेकडे आहे बघू. मित्रांनो, ते एकूच खेकडा वाटत आहे. हे बघा. हे बघा मित्रांनो, एकूच खेकडा आहे त्याच्यात. तर चला, पुढला जाऊ पिंजरा काढायला. आता दुसरा पिंजरा काढायचा आहे. हे बघा, इथं आहे दुसरा पिंजरा. हे बघा, इथं आहे. बघू तिच्यात आहे का नाही. हे बघा मित्रांनो, त्याच्यात बारीक बारीक होता. हे बघा, दोन होता बारीक. चला, तिसरा पिंजरा काढायचा आहे. हे बघा इथं. हे बघा, इथं आहे खाली. ते बघू आहे का नाही त्याच्यात.
हे बघा मित्रांनो, इथे आया. हे बघा, तीन चार आया. चला, पुढला जाऊ पिंजरा काढाय. हे बघा, चौथा पिंजरा काढाय जायचा इथं खाली. हे बघा, तिथं आहे पिंजरा. मित्रांनो, हिच्यात दोन आया. हे बघा. चला, पुढला पिंजरा जाऊ काढाय. हे बघा, इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, हे पिंजऱ्यात काहीच नाही. हे बघा, फेल पिंजरा आहे, याच्यात काहीच नाही. चला, शेवटचा पिंजरा काढायचा. तर हा शेवटचा पिंजरा आहे काढायला. बघू त्याच्यात आहे का नाही. मित्रांनो, हे बघा, एक दिसत आहे त्याच्यात. हे बघा, हे बघा, आहे एक. हे बघा, दिसली का मित्रांनो? तर चला, काढू तो पिंजरा. एक आहे मित्रांनो त्याच्यात. हे बघा मित्रांनो, दोन तीन आया चांगल्या मोठाल्या. हे बघा. तर चला, एकत्र घ्या सगळ्या खेकडी. हे बघा मित्रांनो, एवढेच खेकडे आज, लई थोड्याच खेकड्या आज, काय गुतल्याच नाही. बघा, एवढ्याच थोड्याच.